पेण शहराला लागून असणाऱ्या भोगावती नदीवरील सुरू असणाऱ्या दोन पदरी पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू असून या पुलाचे काम येत्या मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस सार्वजनिक बांधकाम पेण विभागाचे कार्यकारी अभियंता डी एम पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. या पुलाच्या बांधकामाची पाहणी करताना ते पत्रकारांशी बोलत होते. पेण शहराला लागून असणाऱ्या आणि पेण शहर व तरणखोप गाव यांना जोडणाऱ्या भुंड्या पुलाचे काम खूप जुने असल्याने या पुलाची कोणत्याही क्षणी पडझड होण्याची शक्यता असल्याने याच पुलाच्या बाजूने आता दोन पदरी सुसज्ज अशा पुलाची उभारणी करण्यात येत आहे. राज्याचे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे नदीला लागून असलेल्या विसर्जन घाटाचे उद्घाटन करण्यासाठी आले असता या पुलाची केवळ उभारणी नको तर पुलासोबतच बंधारा बांधून पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना राबवा असे सांगितल्यानंतर त्यांच्या संकल्पनेनुसार आणि विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्या पाठपुराव्याने रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून या कामाला गती देण्यात आली आहे. या पाण्यामध्ये बोटिंगसारखा एखादा पर्यटनाला चालना देणारा व्यवसाय सुरू होऊ शकतो असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी डी एम पाटील यांनी सांगितले. त्याचप्रमाणे या पुलासाठी सव्वा चार कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून पुलाची लांबी ही शंभर मीटर तर बंधाऱ्याची लांबी ही ऐंशी मीटर आहे. पुलाची उंची ही जुन्या पुलापेक्षा एक मीटर जास्त असल्याने पावसाळ्यामध्ये भोगावती नदीवरील या सुसज्ज पुलावरून पाणी जाण्याचा धोका टळणार आहे. या पुलाचे बांधकाम पावसाळ्यापूर्वी म्हणजेच मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग पेणचे अधिकारी डी एम पाटील यांनी पत्रकारांना दिली.
उप उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पेण, तरणखोप पेण बोरगाव ह्या नदीवरती एका मोठ्या पुलाचं बांधकाम आता सध्या चालू आपल्याला दिसत आहे. तर हे बांधकाम एक नवीन कन्सेप्ट इथे माननीय मन तत्कालीन मंत्री महोदय श्री रवींद्र चव्हाण साहेब हे जेव्हा गणपती घाटाच्या भूमिपूजनाला आले होते तेव्हा त्यांनी इथे नुसत्या पुलाचे बांधकाम न करता त्याच्याऐवजी तुम्ही ब्रिज कम बंधारा असा एक नवीन प्रयोग इथे बा उपयोगात आणा, म्हणजे जेणेकरून पाणी जिरवा पाणी अडवा असा एक होईल आणि इथे सुशोभीकरण पण होईल आणि याच्यामध्ये बोटिंग किंवा इतर व्यवसाय आपल्याला चालू करता येतील. या दृष्टिकोनातून हे काम चालू झालेलं आहे आणि आम्ही हे काम मार्च अखेर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. पुलाचं काम अहोरात्र चालू आहे, सुट्टीच्या दिवशी पण चालू असतं. तरी चांगला एक प्रयोग आपल्या पेण तालुक्याला एक होणार आहे आणि एक दोन पदरी सुसज्ज असा मोठा पूल इथे बांधकाम आपल्याला झालेले पाहावयास मिळणार आहे. ह्या पेण तरणखोप पेण बोरगाव ह्या मोठ्या पुलासाठी माननीय या पेण सुधागडचे विद्यमान आमदार श्री रविशेठजी पाटील साहेब तसेच माननीय खासदार श्री धैर्यशील पाटील साहेब यांच्या विशेष अथक प्रयत्नाने सदरील कामास नाबार्ड या योजनेमध्ये टप्पा क्रमांक अठ्ठावीसमध्ये मंजुरी प्राप्त झाली आहे. आणि त्यां तसेच या कामाकरिता माननीय मुख्य अभियंता श्री शरद राजभोज साहेब, माननीय अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड मॅडम, तसेच कार्यकारी अभियंता जई सुख जगदीश सुखदेव साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या विशेष त्यांनी दिलेल्या मंजुऱ्या त्यामुळे काम वेळेत पूर्ण करता येणे शक्य झाले आहे आणि या कामाचा फायदा पेणच्या विकासासाठी होणार आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.